माय माऊली विचार मंथन संस्कृतीचे कर जतन, अलका रत्नामाई त्रिवेणीची नवलाई. मी सौ उषा पंढरीनाथ कोठावदे, सासर पिंपळनेर, माहेर गोंडगाव. श्रीरामाचे तेरा अक्षरी मंत्र म्हणत आहे. तेरा अक्षरी मंत्र जपावा, ध्यानी मणी श्रीराम. तेरा अक्षरी मंत्र जपावा, ध्यानी मणी श्रीराम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. दैव तुझे रे तुझ्याच हाती, सोन्याची रे होते माती. दैव तुझे रे तुझ्याच हाती, सोन्याची रे होते माती. उरती शब्द मग दैवासाठी, देवा स्मरतो राम राम. उरती शब्द मग दैवासाठी, देवा स्मरतो राम राम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. श्रद्धा ठेवा देवावरती, मातीचे कण सुवर्ण होती. श्रद्धा ठेवा देवावरती, मातीचे कण सुवर्ण होती. लोकांसाठी जे हे झिजती, जीव त्यांच्या राम राम. लोकांसाठी जे हे झिजती, जीव त्यांच्या राम राम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. पुरुषोत्तम प्रभू अयोध्येचा, भजनी रंगले श्रीराम. पुरुषोत्तम प्रभू अयोध्येचा, भजनी रंगले श्रीराम. जीवनी ऐसा रंगला राम, श्रीराम जय राम जय जय राम. जीवनी ऐसा रंगला राम, श्रीराम जय राम जय जय राम. तेराक्षरी मंत्र जपावा, ध्यानी मणी श्रीराम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.